नमस्कार, मी Doctor Bharti Madhwai, Vedsparsh Ayurveda cardiac hospital आणि रिसर्च सेंटरची संचालिका. आज होळी, होळीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर आज आपण होळी जाळत असतो, त्याच्यामध्ये गोवऱ्या, इंधन, नारळ आणि इतरही काही पूजेचं साहित्य आपण टाकत असतो, जेणेकरून आपण होळी पेटवतो, तिची पूजा करतो. पण या सगळ्यांसोबतच आपल्याला मनाचे जे दहा दोष आहे ते सुद्धा या होळीमध्ये जाळायचे. काम, क्रोध, मद, मोह, मत मत्सर, राग, द्वेष असे जे काही दहा गुण आहेत जे आपल्याला त्रास देत असतात, आपल्या मनामध्ये नको नको ते विचार आणत असतात, त्या सगळ्या दोषांना सुद्धा जाळून टाकायचे. सोबतच जितकी नकारात्मकता मेंदूमध्ये आणि मनामध्ये साठलेली आहे ते सगळी आज पूर्ण स्वाहा करून टाकायचे, जाळून टाकायचे. आणि हे सगळं जाळल्यानंतर उद्या धुलीवंदनाच्या निमित्ताने हे सगळं विसरून, एकमेकांबद्दल राग दो राग असेल, द्वेष असेल ते सगळं विसरून एकमेकांना छान कलर लावून हा आनंदाचा उत्सव साजरा करायचा आहे आणि आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात करायची आहे. काय होतं की निसर्गाचा नियम आहे, वसंत ऋतू आहे आणि वसंत ऋतूमध्ये निसर्गसुद्धा त्याला नको असलेले सगळी जळमटं काढून टाकत असतो. अगदी झाडांनासुद्धा जुने पानं गळून पडतात आणि नवीन पालवी फुटत असते. म्हणजे नवीन स्वीकारायचं आणि जुनं सोडायचं ह्याच्यासाठीच हे सण उत्सव साजरे केले जातात. चला तर मग जुने जाऊ द्या, मरणा लागून जाळूनी किंवा पुरुणी टाका म्हणायचं आणि नकारात्मक विचारांना आज होळी जाळायचं आणि सकारात्मक विचारांनी नवीन वाटचाल करायची. एकमेकांना प्रेमानं भेटायचं, बोलायचं आणि सगळ्यांचा रागद्वेष जो काही आहे तो सगळा विसरून जायचा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना या आनंदभऱ्या होळीच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या तुम्ही धुळवड खेळा, धुलीवंदन करा आणि एकमेकांबद्दल आपुलकीनं प्रेमानं एकत्र राहा, रागदोष विसरून जा. पण हे सगळं करताना बुरा न मानो होली हे म्हणून एकमेकांना रंग लावताना त्वचा आणि डोळे ह्याची काळजी घ्या, कारण कुठलेही के केमिकल्सयुक्त किंवा हार्मफुल colours डोळ्यांना इजा करू शकतात कायमस्वरूपी किंवा त्वचेलासुद्धा ॲलर्जिक रिॲक्शन आणू शकतात. त्यामुळे शक्य तेवढं नैसर्गिक कलर खेळा आणि उद्याची धुळवड साजरी करा. पुन्हा एकदा हॅपी होली आणि हॅपी धुळवड. धन्यवाद.